अरे काय करतोय?
काय काय फोडतोय?
हा,
फोडतोय आतमध्ये पाय झाला.
कुठं आत?
त्या ऊसात.
का
पाणी न्यायचंय.
पावसाने भागलं नाही काय?
हा
पावसानं भागलं नाही?
भागलं की पण आतमध्ये पाव जातंय बाई.
हम्म, फोड पडशील नाही तर घसरून राप दिसणं.
नाही.
हा
नाही.
हम्म, कुठली मोटर चालू आहे?
हम्म?
मोटर कुठली चालू आहे?
मला बी माहिती नाही.
हं, कसलं दारा धरतोय असलं मग?
दारू धरतोय.
मग काय करतोय?
अहं.
हा,
नाही, हे काही फोडतोय.
काय फोडतोय र?
हा
काय?
पाणी जातय,
हाव,
पाणी जातय.
कुठं जातय?
हम्म?
कुठं? हात कशाला भरवताय?
अहो पाणी नाही घसरतय, पाणी घसरतय.
हा, सरतय.
हम्म.
बर, चल ती पाईप बसव तिथं.
कुठं
इकडे सांगतो मी, चल. तो त्या वालला बसव.
कोणतं?
काही पुढचा तुझ्या. हां, इकडे इकडे इथं. हां, बसव तिथं, टाक. इकडे तोंड कर त्याचं.
कुठं
दाब खाली, दाब. वाल चालू करते. हां, बस बस बस, मोडचे. अरे बापरे, आला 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 पाणी.
आहे का चिकुल?
हां, कुठनं आला रे?
चिकुल बघा. कुठलं काय सोडतं पाणी
हां
आतमध्ये घुसलाय चिकुल.
हां, दो हात.
आला का नाही स्वच्छ पाणी?
आला आला आला. ते नीट कर की सगळा फिरेक वाल.
मग फुल करू
अर्धाच ठेवलाय तो. वड. हां, बस बस बस. तर बघा मंडळी, आमचा कार्तिक दारा धरतोय. पावसात दारा धर वाटायला लागलाय त्याला. उन्हाळ्यात काय आलं नाही रानात दारा धराय, पण पावसाळ्यात आलाय नाही.
तसं काय नाही.
काय तसं काय नाही. हा,
अहं.
उन्हाळ्यात दारा धरावं लागतं माहिती आहे का? तर बघूया आपला ऊस हिरवागार पाऊस पडल्यापासून झालेला आहे.
मस्त पैकी आहे बघा आपला ऊस.
हम्म, चल.
चला.
ह्यावर्षी पाऊस पाऊस लवकर पडल्यामुळे भरपूर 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 आनंदित आहे.
मी दार धरतोय,
हॅ हा पाऊस पडल्यावर हे ऊस कसं काय आहे?
मी दार धरतोय पाऊस पडल्यापासून.
हे तुरीच्या रानातला ऊस आहे.
एकच नंबर येत आहे बघा, एकच नंबर येत आहे आता.
हां हां ऊस काय
हा हा तो तिकडं की
कुठं आहे केळी?
तो तिकडं दिसते का?
हाय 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 हाय.
झूम करून दाखव.
तरी सर्व श्रोत्यांनी आमचा ऊस कसं काय वाटतोय कमेंटमध्ये सांगा. ह्याला अजून एक पोतही खत टाकलेला नाही,
टाकायचं आहे,
टाकायचा आहे, आणून ठेवलेला आहे, पण पाऊस पाऊस काय बंद व्हाय नाही, त्याच्यामुळं राहिलेला आहे,
टाकायचं आहे. पाऊस येत आहे, वाहून जाईन नाही तर.
अजून बांधायचा राहिलेला आहे ऊस.
हम्म.
तरी चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आभारी आहोत.